क्रमांक सात यामध्ये आमचे गणेशराव साळुंके जनतेच्या सेवेसाठी उभे आहेत. पूर्ण आयुष्य त्यांनी संपूर्ण प्रभागातल्या सर्व जनतेच्या सुखदुःखात चांगल्या वाईटामध्ये सोबत राहिलेले आहेत. एक तरुण कार्यकर्ता आहे, त्याचं कुठेतरी ब्रँडिंग होऊन जावं आणि त्या ब्रँडच्या किंवा त्या लेबलच्या खाली त्यांनी जनतेची सेवेची संधी मिळावी या अनुषंगाने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला आहेत. लढवाई आहे, कणखर आहे, अहोरात्र लोकांची सेवा करणार आहेत आणि निश्चितच जनतेचा आशीर्वाद त्यांना मिळेल अशी अपेक्षा करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
आता काही दिवसापूर्वी समजा आता नेते मंडळी म्हणाले की बुवा जे विधानसभेला घडलं ते या निवडणुकीमध्ये सुद्धा घडू शकतं किंवा जे मतदान घुसवलं गेलं की मतदान घुसवलं गेलं असं त्यांची शंका आहे. काय वाटतं?
अजिबात घडणार नाही. विधानसभेचा मतदारसंघ फार मोठा असतो, प्रभाग हा एकमेकाला ओळखणाऱ्या लोकांचा असतो आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं काही या ठिकाणी घडणार नाही याची निश्चित खात्री आहे. प्रत्येक जण उमेदवाराला आमच्या ओळखतो. आमचा उमेदवार प्रत्येक ठिकाणी सर्वांच्या सुखादुःखामध्ये सोबत असतो, लोकांचे जे काही प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतात आणि म्हणून अशा प्रकारच्या शक्ती घुसणार नाहीत आणि घुसण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा दोन हात करून त्यांना बाजूला करण्याची ताकद निश्चितच आमच्या पक्षामध्ये ते आम्ही निश्चित करू.
काय सांगाल, आपला प्रभाग आहे, आपलं काय विजन आहे प्रभागासाठी?
मी प्रभाग सात मधून ड पुरुष सर्वसाधारण पुरुष मधून माझी उमेदवारी जाहीर झाली आहे. शरद पवार चंद्रजी पक्षाकडून मला तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी आहे. तर माझं विजन एवढंच आहे की येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी जे मतदान करतील तर जो उमेदवार आहे त्या समोरच्या उमेदवाराला मतदान करताना त्याचं स्वतः चारित्र्य बघितलं पाहिजे व तो आपल्या दुःख सुखात उभा राहिला पाहिजे व चोवीस तास तो आपल्या सेवेसाठी पाहिजे. त्याचप्रमाणे आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महिला सुरक्षेचा विषय आहे, जे आज व्यसनी मुलं आहे, व्यसनी जे मुलं ते आयरी केलेले आहे, त्या हिशोबाने त्या व्यसनी मुलांना आपण काही रोजगार दिला पाहिजे. त्याच हिशोबाने जे सर्वात मोठी छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याची समस्या आहे, तर पाण्याची समस्या ती जे आठ दिवसाआड पाणी आहे ते एक दिवसाआड व दोन दिवसाआड पाणी आलं पाहिजे. या समस्या भरपूर अनेक समस्या आहे प्रभागात, तर त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल.
अं, असं का वाटलं की आपण निवडणुकीला उभं राहावं, या समस्या सोडवावं म्हणून?
असं मला नाही वाटलं की जनतेला वाटलं की जनता, कारण की मी गेल्या अठरा वर्षापासून सर्व जनतेच्या दुःखात सुखात अडी अडचणीत धावून जातो, तर जनतेची इच्छा होती की यार गणेश तू म्हणजे आमचा मुलगा आहे, तू आमचा भाऊ आहे. भरपूर जणांची इच्छा होती की मी स्वतः नाही डिक्लेअर केले, हे जनतेनं जनतेनं जाहीर केलंय की गणेश तू आम्हाला पाहिजे, गणेश हा आमच्यासाठी कॅपेबल आहे, गणेश तू आमच्यासाठी म्हणजे सर्व काही गोष्टीसाठी येऊन धावणार आहे, चोवीस तास मदतीला धावणार आहे.
अं, आपल्या प्रभागामध्ये आपली लढत म्हणजे मुख्य लढत कोणासोबत होणार आहे किंवा काय वाटतं आपल्याला त्याबद्दल?
आता मुख्य लढत जे आहे ते खूप म्हणजे पक्षाचे अनेक वर्षापासून वीस वीस वर्ष म्हणजे सत्ताधारी पक्षातले वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष ते ते सत्तेत आहे, त्यांच्यासोबत माझी मुख्य लढत आहे. पण आता बाकीचे जे मी जातोय माउथ टू माउथ पब्लिक जनतेला जे भेटतोय, तर जनतेची इच्छा आहे की आता त्यांना वीस वीस वर्ष दिले, ही घराणेशाही बंद झाली पाहिजे. जनतेचं म्हणणं आहे की यावेळेस युथ युथ पिढी, नवीन पिढी तयार झाली पाहिजे. त्या हिशोबाने जनतेचं म्हणणं आहे की यार नवीन पिढीला आपण संधी दिली पाहिजे.